नमस्कार मित्रांनो, तर आता जस्ट आपली सकाळ झाली आहे. आता किती वाजलेत? सकाळचे 8 वाजलेत आणि आता आपण बाहेर पडलो आहे. जामरुंगमध्ये आपण काल रात्रीच पोचलो, लेट पोचलो जरासं, 3-3:30च्या दरम्यान आपण जामरुंगला पोचलो आणि डायरेक्ट आपण आतमध्ये जाऊन करता झोपलो आणि आता जस्ट उठलो. तर आता सकाळी सकाळी बाहेर आलो आहे. तर बघू शकता आपण इकडचा व्ह्यू कसा आहे तो पाहू शकता. इकडे सुंदर असा निसर्गरम्य असा परिसर, ढगाळ वातावरण. इकडे लहान छोटीशी अशी विहीर, छोटीशी नाही ती मोठीच आहे पण विहीर. इकडे बघा, इकडे आता जस्ट पेरणी झाली आणि तिकडे एक ट्रॅक्टर आहे. तिकडे आता माती पूर्ण खालतून वरती हे होते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पेरणी करतात. एकदम सुंदर असं वाटतं की कर्जतला येऊन पण असं वाटतं की गावात आल्यासारखं वाटतं. तर कोकणची फील येते इकडे येऊन सुद्धा. आणि हा आपला मित्र, विहिरीकडे जातोय आपण. बघा किती पाणी येते विहिरीमध्ये. पाऊस खूप जास्त पडलाय असे बोलत होते. लगोलग भरलेलीच आहे. विहीर पण अशी मोठी आहे आणि ढग पण पूर्ण भरलेले. मित्रांनो, आता आपण परत रिक्षामध्ये बसलेलो आहे. आता आपण जातोय कोथळीगडाच्या दिशेने. आपले अजून एक आपल्याला वॅगनर जॉईन झालेली आहे आणि आपला एक मित्र रिक्षा घेऊन पुढे गेले आहे. त्याच्या रिक्षामध्ये 2 जण आहेत आणि आम्ही इथं तिघ जण बसलोय. मामा आमचे एकदम मस्तपैकी गाडी चालवत आहेत फुल जोशमध्ये. तर इकडे पाहू शकता तुम्ही आमच्या मामाला. हे बघा, दिसतायत का? दिसले. हा बघा, हा बसलाय.
Hi, how are you?
Fine,
Good morning.
सुप्रभात.
सुप्रभात. सुप्रभात.
चला मग हळूहळू.
हळूहळू. मोबाईल तर सोडू नाही शकत तू. टाकून घेतो तुझे. बाप.
मित्रांनो, इकडं आपली सुरुवात झाली गडावरती चालण्याच्या दिशेने. हळूहळू पुढं चालत जाऊया आपण. सगळेजण आहेत इकडे. आपल्या मामांनी फरसाण वगैरे फोडलं आहे सगळं. फरसाण वगैरे मस्त आम्ही खाताना कांदे बिंदे आहेत ते मागून येत आहेत थोडे. इकडून गाडी बिडी भेंडी. चालत जाऊया आपण हळूहळू. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण कोथळीगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि इथून चालतोय. हा पूर्ण कच्चा रस्ता इथून सुरू होतो. तर इकडून आहे ना मोस्टली बाईक तर जातात, पण फोर व्हीलर जायला चान्सेस कमी आहेत, खूपच कमी आहेत. आणि आता आपण पुढे चालतोय, आपले मित्र पण सगळे पुढे चालत आहेत. तर बघूया आपण पुढे जाऊन आपल्याला काय काय कठीण परिश्रम करायला लागतात चढण्यासाठी. नंतरला वरती एकच पाण्याची बॉटल घेतली आणि आत्ताच आपण चहा पिऊन झालो इथून. इकडे असं आणि पूर्ण हिरवळ अशी पसरलेली आहे इकडे आजूबाजूला आपल्या. तुम्ही बघू शकता इकडे मागे दिसतंय का तुम्हाला? बघा, हा पण आपला मित्र इकडून आपण चालताना फुल. चलूया पुढे. तर मित्रांनो, निव्वळ आमचा अर्ध्या तासाचा प्रवास झालेला आहे आणि आम्ही थोडं उंचीवरती हलकं फुलकं आलो आहे. नॉर्मली असं धुका वगैरे समोर येतं एकदम हलकं. आणि आता आम्हाला I think mostly अर्धा ते पाऊण तास लागेल असं आम्ही विचारलं एका गृहस्थांना इथे असलेल्या, ते बोलले की अर्धा पाऊण तास लागेल म्हणून. म्हणून ठीक आहे बोलून चालेल. आम्ही आता पुढच्या दिशेने चालतोय आणि इकडे जरा भारी भारी वाटते, जरा एकदम थंड धुकं वगैरे. तर समोर जातोय आपण, समोर जो दिसतोय ना त्या गडावरती आपल्याला जायचं आहे. तिकडे बघू शकता पूर्ण ढगांनी आहे ना पूर्ण घेरलंय त्या गडाला. पुढे जातोय आता बघूया. आणि आमच्यामधलं कोणीच म्हणजे असं शूज वगैरे काही घालून आलं नाही. आम्हाला असं जास्त काही हे नव्हतंच नॉलेज वगैरे की आम्ही कन्फर्म नव्हतोच की आम्ही इकडून जाणार, तरी पण आम्ही बघूया. समोर आपल्याला कोथळीगड दिसतोय. एका साईडून पूर्ण धुक्यांनी वेढलेला आहे तो आणि दुसऱ्या साईडून फक्त तो अर्धाच दिसतोय. तर पुढे जाऊन आपण बघूया काय आणि कसं जायचं हळूहळू.
पाचकान पोच.
मित्रांनो, इथून तुम्ही आलात ना तर इकडून दोन रस्ते जातात, एक लेफ्ट साईडला, एक राईट साईडला. एक भोजनालय आहे, भैरवनाथ भोजनालय, तिकडे जेवणाची व्यवस्था वगैरे सगळं होऊ शकते. आणि ह्या साईडून लक्षात ठेवा, ह्या साईडून जाताना एकदम कच्चा रस्ता पूर्ण चालू होतो. हळूहळू एकदम शांतपणे चालत राहा आणि पावसाच्या टायमाला खूप आरामात जा, कारण समोर एवढं धुकं येतं ना की समोरचं काही दिसून येत नाही आणि खालती पूर्ण दगडी वगैरे असतात, म्हणून जर नीट आरामात चालत राहा. आणि सगळ्या सेफ्टी वगैरे तुम्ही तुमच्यावर ठेवत जा. काही झालं तरी, काही लागलं तरी, म्हणजे छोट्या जखमा वगैरे नंतर जाऊन खूप मोठ्या होतात, तरी त्या घ्या सगळ्या. तर आपण पुढे चालतोय आता, पुढे जाऊन आपल्याला धुकं दिसतंच आहे तसं पण. बघूया पुढे अजून आपल्याला काय बघायला भेटतंय, कसा निसर्गाचा आपण आस्वाद घेतोय. चला तर आपण पुढे पुढे चालतोय. माझ्याबरोबर आपला एक मित्र आहे प्रथमेश मांडवकर, त्याच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे प्रथमेश मांडवकर म्हणून.
नमस्कार मंडळी,
नक्की मी प्रथमेश, हा मी प्रथमेश म्हणून आहे.
मी प्रथमेश म्हणून आहे, नाव चेंज केलंय.
नक्की तुम्ही यूट्यूबला जाऊन एकदा चेक करा. मी आहे तो मराठीत टाका आणि पुढे प्रथमेश इंग्लिशमध्ये टाका. तर आता आपण पुढे चालतोय गडाच्या दिशेने आणि खूप असा पाऊस लागलेला म्हणून आम्ही आमची फक्त छत्री वगैरे जपून ठेवली आणि छत्री आमची तुटण्यात जमा होती, पण तरी आम्ही जरा कसं तरी गुंडाळलं त्याला आणि जरा पुढे चालत राहिलो. तर बघूया आमची छत्री कुठपर्यंत चालते आणि आम्ही किती वाजेपर्यंत पोहोचतोय ते. चला तर मग. इकडे शेती चालू आहे आपली.
झाला समीर.
पण इकडे सर्वजण थांबलेत लिंबू पाणी प्यायला. इकडून आपण पुढे जाणार आहे. एकदम पूर्ण आता झाडाझुडपांचा रस्ता चालू होतो इथून. इकडे तुम्ही मजा घेऊ शकता लिंबू पाण्याचा. सगळे इकडे आता लिंबू पाण्यासाठी थांबलो आम्ही. माझा मित्र जातो जरा वॉशरूमला, तो बघा दिसला दिसला. आणि हा पण, हा इकडे काहीतरी माहिती देताना हा बघा.
थोडा चालून चालून आता थकवा जाणवायला लागलेला आहे, त्यामुळे जर आता लिंबू पाण्याची मजा आणि आनंद घ्यायचा आहे आम्हाला.
हा, म्हणून आम्ही जरासं लिंबू पाण्याचा
आणि आता कुठे ट्रॅकिंग सुरू झालेले आहे आणि थोडा थोडा पाऊस येत आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप छान वाटत आहे आम्हाला आता, त्यामुळे आता आम्ही पुढे जाणार.
खूप मजा येते. चला तर पुढे लिंबू पाणी पिऊन झाल्यानंतर पुढे भेटू आपण. मित्रांनो, गंधा तशा झाडाझुडपातून आपण चालत आहे, पुढे पाहू शकता.
ड्रोन वर उडवू का?
बोल ना. चल हा
आपला मित्रांनो बघू शकता एकदम खतरनाक असं दगडी वगैरे तिथे. आपला मित्र चालतोय पुढे पुढे जाऊन थांबलाय तो.
ट्रॅकिंग करण्याचा खूप आनंद मिळतो.
मागून येतात आपले पब्लिक.
वरती आलेलो आहे आणि आता थोड्याच अंतरावरती कोथळीगड आहे. विचार करा मुलांनो, त्या काळामध्ये महाराजांचे मावळे कसे वरती जात असतील.
आणि इथे तुम्हाला दिसू शकतं निशाणी पण लावलेली आहे.
हा, म्हणजे तुम्ही इथे आला तर एक प्रकारे खूण असेल की तुम्ही रस्ता बरोबर आहे, चुकीच्या मार्गाने जात नाही आहात.
तुम्हाला
इकडे वरती आल्यानंतर आपल्याला भरपूर असं धुकं बघायला भेटतंय.
गडला चालू तर
तुम्ही बघू शकता खूप धुकं आहे आपल्या आजूबाजूला.
शक्यतो फुल स्लीवचे कपडे घालून
हां, मागून आवाज येतोच आहे तुम्हाला, फुल स्लीवचे कपडे घालून या, तसंच मी सांगतो तुम्हाला. इकडून हळूहळू वर चढतोय आपण.
वाढलं पाहिजे.
मित्रांनो
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती संभाजी महाराज की
जय जय शिवाजी जय. तर मित्रांनो आता आपण महादरवाजाच्या इथे पोहोचलेलो आहे. इकडे बघू शकता, इकडं आपण चालतोय महादरवाजाच्या इथून हळूहळू हळूहळू पुढे चालत आहे. बघू शकता पूर्ण सगळीकडे धुकंच धुकं लागलंय.
हा जुन्या काळाचा दिवा आहे.
आणि अजून वर बाकी आहे.
जामरुंग म्हणून गाव आहे, तिथे मित्राच्या गावी आलेलो. तर बाजूलाच कोथळीगड होता, तर ठरवलं की जाऊन येऊया.
थोडा फॉग गेल्यामुळे बघा नॉर्मल गेले.
बघू शकता वरतून काय नजारा बघायला भेटतो. सगळ्या चारी बाजूंनी गडाला धुक्यानी वेढलेलं आहे.
सगळीकडे हिरवं हिरवं झालं आणि हा पाऊस असाच चांगला प्रकारे राहो. शेती बितीची जी का आहेत कामाची
अजून आपल्याला इकडे वरती जायचंय हळू.
प्रार्थना असेल.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये.
आणि आपण गड आता द्या जरा. चल बुवा, सुरुवात कर. 1 2 3.
दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. ए शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
लागना पार, लागना पार,
लागना पार, लागना पार.
ए शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
माझी पाठी आता बघून
गडलातून चढायचंय.
मित्रांनो
खरोखर बघून फाटली माझी.
चला चला जाऊया, चला.
हा इथे गड आहे, आता चढतोय.
तू पण खालतून
हा इकडे वेढा आहे. इकडून पुढे गेलात ना राईट साईडला पाण्याचा डबक्या म्हणजे पाणी साठवतात तिकडे, ते बघायला भेटतं आपल्याला. तुम्हाला दाखवतोच मी.
पुढं आपण जातोय तिकडे थांबा.
ओ my goodness,
इथं पण इथं नीट या. एक मिनिट, इकडे नाही आता उतर जायचं.
इकडून हे बघा,
एक तळ इकडे आहे मोठं मोठं, ते साफ केलेलं वाटतं. थोडी वरती शेवाळे आले आणि आता तळ आहे.
हे बघा, हे साचलेलं पाणी हाय. पुढे चालूया, अजून एक आहे पुढे. सध्या तरी हे पाणी तुम्ही पिऊ नका, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जरी तुम्हाला प्यायची इच्छा असेल तरी ते तुम्ही गरम करून प्यावे असं तुम्हाला सांगतो मी.
वापरण्याचे करते पाहू शकता. आणि हे इथं आहेत आणि आता गडवरती आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा अभिमानाने स्वाभिमानाने फडकताना
हे बघा, इकडे एक पाण्याचं कुंड आहे, पाहू शकता.
त्या गणपती गड आपला वरती आहे, वरती काही चढत नाही आता इथं जास्त.
आणि इकडे आपला बाप्पांची प्रतिमा आहे
आपण जाऊया गडावरती.
दगडावरती कोरलेली.
नॉर्मल तर पायऱ्या आपल्याला आहेत करणार पण तरी पण
चला पुढे जाऊया मित्रांनो.
इथे काय नेहमी पण येत आहे.
इकडून आलात ना, इकडे आपलं भैरवनाथाचं मंदिर आहे.
मी जरा टॉर्च चालू करतो, इथे खूपच अंधार आहे.
इकडून असं आत जाऊ, हे आपलं भैरवनाथाचं मंदिर, सुंदर असं. इकडून मंदिराच्या गाभाऱ्यातून तुम्ही बाहेर आलात तर पुढे जाऊन आहे ना, म्हणजे गडावरतून खाली लक्ष ठेवण्यासाठी ना इकडून असे छोटे छोटे हे केले, म्हणजे जर परप्रांतीयांनी जर आक्रमण केले तर तिकडून खालतून वरतून खाली बघण्यासाठी इकडून असे नॉर्मल खिडक्या टाईप छोटे ठेवले आहेत. हे बघा, इकडून बघू शकता. इकडे लेफ्ट साईडला धान्याचे कोठार, इकडे जे बघताय तुम्ही इकडे धान्याचे कोठार आहे. इकडे सुद्धा सेमच, इकडे सुद्धा धान्याचे कोठारच आहेत आतमध्ये. आणि इकडून असं आतमध्ये गेलात ना, इकडे सगळीकडे धान्याचे कोठारच आहेत, दारू गोळा वगैरे ठेवण्यासाठी.
आणि तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, मंदिराच्या इथून तुम्ही बाहेर आलात तर इकडून गडाच्या एकदम वरच्या दिशेला जायला एक छोटासा रस्ता आहे, एकदम छोटासा असा रस्ता आहे. मी हळूहळू जातोय वरती. इकडे काही पकडण्यासाठी जागा वगैरे काय नाहीये, हळूहळू चालतोय. इकडे परत एक दारू गोळा वगैरे धान्य ठेवण्यासाठी जागा.
आपण पुढे चालतोय.
कोरलेले आहेत सगळ्या. पाहू शकता. आणि वरती आता
शिवम पुढे चालेल पूर्ण.
तो काय आलेला आहे.
हे बघा, इकडून आलोय आपण वरती, पुढे जातोय.
एवढा मोठा डोंगर.
इकडून असं वरती वरती चालत यायचं, हळू हळू. इकडून वरती आलोय. पूर्ण असा खतरनाक हवा आणि एका साईडला पूर्ण असं धुकं, काहीच दिसत नाही. इकडून आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे. इकडून तुम्ही पायऱ्या वर जाऊन आल्यानंतर इकडे एक दरवाजा भेटतो, पूर्ण सेफ्टी. या दरवाजा पूर्ण अशी सेफ्टी लावली येऊ शकता. हे बघा, पूर्ण अशी सेफ्टी. इकडून असं वर जाऊ शकता हळूहळू. आपण दरवाजातून वरती आलोय. तर आता आपल्याला इकडे आहे ना एक तलाव पाहायला भेटतं. हे बघा, हे एक छोटंसं तलाव आहे आणि वरच्या दिशेने आल्यानंतर पूर्ण सगळीकडे धुकं धुकं पसरलेलं आहे आणि हवामान अशी चांगली एकदम भारी हवा सुटली आहे ना, काय सांगू तुला, एवढं भारी वाटतंय की हे मुंबईला असं राहून जगता येत नाही, एवढं सगळं भारी आहे. बघू शकता आपण गडाच्या टोकाला आलोय आता. सगळीकडे फॉगच भरलाय. इकडे सगळे आपले मित्रमंडळी, हे बघा सगळा फॉग.
सगळ्या एकत्र आलं का इथं फक्त
आपलं इकडून सगळं आपण गडावरती आलोय, सगळं आपलं करून झालंय. आपली चाय वगैरे पिऊन झाले. आपली सगळी मंडळी इथं बसली, सगळी इथं बसू शकता सगळे बसले. आणि हा आपला अजय मोरे सगळ्यांची.
आणि हा आपला रील मध्ये फेमस झालेला पोरगा आपला
मजा आलेले आहे आपल्याला इथे येऊन.
आणि
गाईड आहे. आणि हा कुणाल विजय राणे
हा बघा कल्की फोन, बघा बघा
कलकी पोर.
आणि इकडे मी. आणि कल्की 4 ची शूटिंग चालू इकडे.
कल्की फोन जाऊन
कल्पी नाही रे, कलकी कल्पी नको बोलू.
इकडून आता आपण निघूया आणि पुढच्या ब्लॉगला भेटूया.
कलकी 4, कलकी 1 2 3 4.
चला, नक्की भेटा. चला तर मंडळी, आपली सगळी पब्लिक आता खाली निघते
व्हिडिओ अशा तऱ्हेने आता आपण फुल एन्जॉय करून आता खाली निघालेलो आहे. आता हळूहळू खाली जायचं आहे आपल्याला.
सगळे. हा शेवटचा नजारा, सगळी पब्लिक आपली निघाली खाली.
आला तर नक्की घ्या वरती एकदम टोकाला यायचं शॉप आहे छोटंसं.
चला भेटूया आपण नंतर लगेचच
चहाची किंमत बघा, खालतून आलेली मेहनत बघा.
हे बरोबर एक महिना
आणि नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, have a great day.